हे हे फक्त हात वर.
आम्ही केले.
हे आपण सर्व आता एक आहोत, हे राहिलेले आहेत. हे फक्त सगळे प्रेक्षक आहेत आता. हात खाली, वर, शेक your hand, हात खाली. ओके, आपल्याला एक गीत सादर करायचं. आता हे सादर करत असताना मला येत नाही, मला जमत नाही, मी असं केलं तर तसं केलं तर हे हसतील ते हसतील, सोडून द्यायचं. People says let them says. Sant Tukaram, ते सेंट तुकाराम, तुकाराम महाराजांनी सांगितलं, लोक बोलतील ना बोलू दे, आपण एन्जॉय करायला सोडायचं नाही, आपण आनंद घ्यायला सोडायचं नाही. मिळतो तेव्हा तो घ्यायचा, नंतर बघतो पुन्हा घेतो, बघूया नंतर. आनंद मिळतो तेव्हाच तो घ्यायचा असतो, नंतर तो पश्चाताप होतो. ओके, तर आपण एन्जॉय करूया. आपण एन्जॉय करण्यासाठी थांबलोय. कसंही नृत्य आलं तरी संकोच ठेवायचा नाही. मग तो लेडीज आमच्या या भगिनी असो नाहीतर तुम्ही आमचे बंधू असो, आपण सर्व सर्वजण एक आहोत. मॅडम काय
एंड ऑफ the day तुम्हाला तुम्हाला जे हवं होते ते साधनं तुम्हाला मिळाली.
आणलं का? उद्या
कसली पाच पाच.
चला, ऑफिशियल मॅटर आहे. ओके, बघा, अं, काही ठिकाणी याला मोरया असं म्हणतात, काही ठिकाणी त्याला मोरयो असं म्हणतात. तर आपण मोरयो असं घेऊया. मी शिकताना सुद्धा मोरया असं शिकलो, पण ते आता मी नंतर बघितलं की तो मोरयोच बऱ्याच ठिकाणी आहे. Okay, ready. आता ऍक्शन प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी आहे या गीताची, मी वेगळी केलेली आहे. तुम्ही करणार आहे? ओके,
पवार सरला घ्या.
हा, रेडी. हा, अंगणात माझ्या मोरयो आला, अंगणात माझ्या मोरयो आला, मोर म्हणून बोलावितो. एन्जॉय. मोर म्हणून बोलावितो, रे मोरया घुंगरू वाजवितो, रे मोरया घुंगरू वाजवितो. हातातले कंगन ते माझे आई, हातातले कंगन ते माझे आई, ते माझे आई, ते माझे आई, मोर म्हणून बोलावितो, रे मोरया घुंगरू वाजवितो, रे मोरया घुंगरू वाजवितो.
मोरया घुंगरू वाजवितो.
कानातले कुंडल ते माझे आई.
कानातले कुंडल दे माझे आई.
कानातले कुंडल ते माझे आई.
कानातले कुंडल दे माझे आई.
ते माझे आई, ते माझे आई.
दे माझे आई, दे माझे आई.
मोर म्हणून बोलावितो.
मोर म्हणून बोलावितो.
रे मोरया घुंगरू वाजवितो.
मोरया घुंगरू वाजवितो.
रे मोरया घुंगरू वाजवितो.
मोरया घुंगरू वाजवितो.
पायातले पैंजण ते माझे आई.
पायातले पैंजण दे माझे आई.
पायातले पैंजण ते माझे आई.
पायातले पैंजण दे माझे आई.
ते माझे आई, ते माझे आई.
दे माझे आई, दे माझे आई.
मोर म्हणून बोलावितो.
मोर म्हणून बोलावितो.
रे मोरया घुंगरू वाजवितो.
मोरया घुंगरू वाजवितो.
रे मोरया घुंगरू वाजवितो.
मोरया घुंगरू वाजवितो.
रे मोरया.
मोरया घुंगरू वाजवितो.